हॅलो यूट्यूब फॅमिली, तर आज आहे थर्सडे आणि रुद्रची शाळेची तयारी चालू आहे. तर आजचा हा त्याचा युनिफॉर्म असतो व्हाईट कलरचा. तर मी इथे फटाफट आवरून घेतला आणि देवपूजाही करून घेतली. ही पिंड मी तुळशीमध्येच ठेवली आहे की जेणेकरून त्यांना रोज पाणी टाकता यावं करून. देवाऱ्यात नाही ठेवली मी ती. तर हे माझं छोटंसं देवघर आहे, तिथे जागाही नाही आहे जास्त ठेवायला काही. तर त्याच्यानंतर मी माझी कामं आवरून घेतली. जी काही माझी कामं असतात ती रोजची डेलीची, ती सगळी फटाफट आवरून घेतली. आज माऊ एकदम आरामात झोपली होती ती, त्याच्यामुळे मी पटकन आवरून घेतलं. आणि इथे कपडे वाळत टाकत असताना ना अचानक हा मागचा बॅनर आहे ना, तो हवेने एवढा जोरात उडला ना की मी थोड्या वेळासाठी घाबरूनच गेले की काय झालं नक्की ते. तर मग इथे माऊ पण झोपली आहे आणि मी किचनमध्ये गेले आणि हे माझ्या हातून लोणच्याची बरणीच खाली पडली. खूप माझ्या मनाला लागलं हे एकदमच, <laughs> मला खूपच वाईट.